नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील ऐतिहासिक, धार्मिक आणि निसर्गसंपन्न जिल्हा म्हणजे कोल्हापूर येथील दहा प्रसिद्ध पर्यटन स्थळांची सफर करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नंबर दहा, शाहू महाराज पॅलेस. कोल्हापूर शहरातील एक अद्वितीय ठिकाण शाहू महाराज पॅलेस, ज्याला न्यू पॅलेस म्हणूनही ओळखले जाते. भव्य वास्तुकला, समृद्ध इतिहास आणि शाहू महाराजांच्या कार्याची आठवण जपणारं हे पॅलेस नक्की पाहायलाच हवं. दगडी बांधकाम, उंच मनोरे, कमानी आणि सुंदर गार्डन यामुळे हा राजवाडा अधिकच भव्य दिसतो. पॅलेसच्या परिसरात सुंदर बाग, हिरवाईने नटलेला परिसर आणि कृत्रिम तलाव आहे. इथे फिरताना भूतकाळाचा प्रवास केल्यासारखं वाटतं. शाहू महाराज पॅलेस हे कोल्हापूरचं एक ऐतिहासिक रत्न आहे. नंबर नऊ, राधानगरी धरण. राधानगरी हे धरण महाराष्ट्रातील पहिले मोठ्या आकाराचे धरण म्हणून ओळखले जाते. धरणाभोवती घनदाट जंगल आणि हिरव्यागार डोंगररांगा आहेत. राधानगरी धरण हे एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट आहे. येथे शांत पाणी, थंडगार हवा आणि निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. विशेषतः पावसाळ्यात आणि हिवाळ्यातील ऋतूत इथलं सौंदर्य अवर्णनीय असतं. राधानगरी धरण निसर्गप्रेमींसाठी एक अप्रतिम ठिकाण आहे. नंबर आठ, सिद्धगिरी संग्रहालय. सिद्धगिरी संग्रहालय हे ज्याला कणकवली मठ संग्रहालय असेही म्हटले जाते. येथील खास आकर्षण म्हणजे जिवंत भासणाऱ्या मूर्ती. ग्रामीण जीवनातील दैनंदिन कामे, शेतकरी शेती करताना, स्त्रिया रांगोळी काढताना, बाजारातील गजबज, पारंपरिक सण उत्सव हे सर्व इथे मूर्त स्वरूपात पाहायला मिळतं. हे संग्रहालय केवळ पर्यटनासाठीच नाही तर शैक्षणिक दृष्टीनेही महत्त्वाचे आहे. ग्रामीण भागातील श्रम, संस्कृती, परंपरा आणि सामूहिक जीवनशैली याचा परिचय इथे पर्यटकाला होतो. येथे शांत वातावरण, सुंदर बगीचे आणि मनमोहक कलाकुसर पाहून पर्यटक भारावून जातात. नंबर सात, दाजीपूर अभयारण्य. हे अभयारण्य गगनबावडा आणि राधानगरी भागात सह्याद्री पर्वतरांगाच्या कुशीत वसलेले आहे. सुमारे चारशे वीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेले हे अभयारण्य जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. दाजीपूर अभयारण्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे गवा. याशिवाय इथे हरण, रानडुक्कर, बिबट्या, ससे आणि असंख्य पक्षी पाहायला मिळतात.
पावसाळ्यात इथले धबधबे आणि हिरवाई मन मोहून टाकते. इथे पर्यटकांसाठी जंगल सफारी ही खास सोय उपलब्ध आहे. जंगल सफारी दरम्यान तुम्हाला गवा, विविध पक्षी आणि जंगलातील अद्भुत शांतता अनुभवायला मिळते. ट्रेकिंग आणि निसर्ग भ्रमंतीसाठी हे ठिकाण उत्तम आहे. नंबर सहा, भैरवगड अभयारण्य. भैरवगड अभयारण्य हे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ आणि गगनबावडा या भागात पसरलेले आहे. याला सह्याद्री पर्वतरांगाचे रत्न असेही म्हटले जाते. या भागात भैरवगड नावाचा ऐतिहासिक डोंगर असून त्यावर एक प्राचीन मंदिरही आहे. अभयारण्यात उंच उंच झाडे, दुर्मिळ औषधी वनस्पती आणि विविध प्रकारचे वन्यजीव आढळतात. इथे तुम्हाला हरण, ससे, रानडुक्कर, मोर तर कधीकधी बिबट्याचेही दर्शन घडते. पक्षीप्रेमींसाठी तर हे ठिकाण एक खास आकर्षण आहे. पावसाळ्यात या अभयारण्यातून वाहणारे छोटे धबधबे आणि हिरवाईचे दृश्य अतिशय मनमोहक दिसते. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल तर हे ठिकाण नक्कीच पाहण्यासारखे आहे. नंबर पाच, गगनबावडा घाट. गगनबावडा घाट हा शहाजी महाराजांच्या काळात उभारलेला मानला जातो. हा घाट कोल्हापूरला कोकणाशी जोडतो. गगनबावड्यावरून डोंगर, दऱ्या आणि समुद्रकिनाऱ्यापर्यंतचा नजारा पाहायला मिळतो. गगनबावडा घाटाची खरी शोभा पावसाळ्यात खुलते. धुक्याचे पांघरून, सतत वाहणारे धबधबे आणि हिरवाईने नटलेले डोंगर हे दृश्य मनमोहून टाकतात. यामुळे या घाटाला महाराष्ट्राचा चेरापुंजी असेही म्हटले जाते. गगनबावडा घाट हा रोड ट्रिप आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आहे. इथे तुम्हाला शुद्ध हवा, शांत वातावरण आणि अप्रतिम दृश्य अनुभवायला मिळते. नंबर चार, रंकाळा तलाव. रंकाळा तलाव हा शहाजी महाराजांनी बांधलेला ऐतिहासिक तलाव आहे. पूर्वी इथे खाण होती, पण कालांतराने पाण्याने भरून हा तलाव तयार झाला. या तलावात शेषनाग वास करतात अशी आख्यायिका लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. रंकाळा तलावाच्या काठावर सुंदर बगीचा आहे, जिथे फिरण्यासाठी खास व्यवस्था केलेली आहे. संध्याकाळी तलावावरचा सूर्यास्त पाहायला अनेक पर्यटक आणि स्थानिक लोक येतात.
इथले वातावरण शांत, रमणीय आणि छायाचित्रणासाठी अतिशय सुंदर आहे. कोल्हापूरचा हृदयस्थानी असलेला रंकाळा तलाव निसर्ग आणि इतिहासाचा सुंदर संगम आहे. नंबर तीन, ज्योतिबा डोंगर. कोल्हापूर शहरापासून साधारण सतरा किलोमीटर अंतरावर पन्हाळा रोडवर असलेला ज्योतिबा डोंगर समुद्रसपाटीपासून तीन हजार एकशे चोवीस फूट उंचीवर आहे. येथील मंदिर दगडी बांधकामाने सजलेले असून गाभाऱ्यात भगवान ज्योतिबाची मूर्ती आहे. मंदिराभोवती नेहमी गुलालाने रंगलेले दृश्य दिसते. गुलाल फेकण्याची ही परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण डोंगर गुलाबी लाल रंगाने नटलेला दिसतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला इथे यात्रा भरते. लाखो भाविक येथे येऊन गुलाल उधळतात आणि भक्तिभावाने ज्योतिबाचे दर्शन घेतात. ही यात्रा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक मानली जाते. ज्योतिबा डोंगर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर इतिहास, संस्कृती आणि भक्तीचा संगम आहे. नंबर दोन, पन्हाळगड. कोल्हापूर शहरापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेला पन्हाळगड हा सह्याद्री डोंगर रांगेत वसलेला आहे. हा किल्ला पावनखिंडीच्या लढाईसाठी विशेष प्रसिद्ध आहे. पन्हाळगडाचा विस्तार जवळपास सात किलोमीटर एवढा आहे. येथील दरवाजे, बुरुज आणि बांधकाम आजही डौलाने उभे आहे. पन्हाळगडाची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार एकशे सत्याहत्तर फूट एवढी आहे. त्यामुळे इथून दिसणारा निसर्ग, हिरवळ आणि वाऱ्याचा गारवा पर्यटकांना मंत्रमुग्ध करतो. पावसाळ्यात तर हा गड ढगांनी वेढलेला दिसतो. अनेक पर्यटक खास करून ट्रेकिंग आणि इतिहास अनुभवण्यासाठी इथे येतात. पन्हाळगड हा केवळ किल्ला नाही, तर आपल्या शौर्यगाथेचे प्रतीक आहे. नंबर एक, महालक्ष्मी मंदिर. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मंदिर म्हणजे कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर. हे मंदिर फक्त महाराष्ट्रातच नाही, तर संपूर्ण भारतभर श्रद्धेचे एक मोठं केंद्र आहे. देवी महालक्ष्मीला येथे अंबाबाई या नावाने ओळखलं जातं. मंदिराची रचना अतिशय सुंदर आहे. दगडी भिंती, कोरीव शिल्पकला आणि अप्रतिम वास्तुकला पाहून आपण थक्क व्हाल.
तर मित्रांनो, ही आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील दहा सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळांची सफर. तुम्हाला यापैकी कोणत्या ठिकाणी जायला सर्वात जास्त आवडेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.